नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील खळबळजनक घडामोडी. वादग्रस्त आसू ग्रामपंचायत पुन्हा चर्चेत. 15,50,000चा भ्रष्टाचार, जाधव यांच्या आरोपांनी खळबळ. माहिती अधिकारातील माहिती देण्यास टाळाटाळ, भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न. दोषींवर गुन्हे दाखल करा, अन्यथा 26 जानेवारीपासून बेमुदत उपोषणाचा जाधव यांचा इशारा. शाळा, अंगणवाडीसह विविध वस्तू खरेदीसाठी लाखो रुपये खर्च, पण प्रत्यक्षात काम शून्य, जाधव यांचा आरोप. तक्रार दाखल होताच परंडा तालुक्यात खळबळ.
ग्रामपंचायत आसू येथील ग्रामसेवक यांनी भ्रष्टाचार केलेली.
किती दिवस उपोषण करणार आहेत?
जवळ जवळ गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. मग जीव गेला तरी चालेल.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. वादग्रस्त ठरलेल्या आसू ग्रामपंचायतीत तब्बल 15,50,000 रुपयांच्या भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप समोर आला असून ग्रामपंचायतीत पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून कोणतीही कामे न करता लाखो रुपये उचलल्याचा आरोप भारत जाधव यांनी शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी गट विकास अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केला आहे. जाधव यांच्या म्हणण्यानुसार 1 जुलै ते ऑगस्ट 2025 या कालावधी शाळा आणि अंगणवाडीसाठी विविध साहित्य, महागडे फर्निचर व इमारत दुरुस्ती व विविध साहित्य खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर खर्च दाखवण्यात आला. मात्र प्रत्यक्ष पाहणी केली असता गावात एकही विकास काम दिसून न आल्याचा दावा जाधव यांनी केला. या प्रकरणात ग्रामसेवक व संबंधित अधिकाऱ्यांनी माहिती अधिकारात मागितलेली माहिती देण्यास टाळाटाळ करून भ्रष्टाचार दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल न झाल्यास 26 जानेवारीपासून जिल्हा परिषदेसमोर कुटुंबासह बेमुदत उपोषणाला बसू, असा इशारा भारत जाधव यांनी दिला आहे. तसेच या काळात मला किंवा माझ्या सहकाऱ्यांना धमक्या दिल्या गेल्या किंवा खोटे गुन्हे लावले गेले तर ग्रामसेवक व संबंधित अधिकारी पूर्णपणे जबाबदार असतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. जाधव यांनी तक्रार दाखल करताच गावात मोठी चर्चा रंगू लागली असून ग्रामपंचायत कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका जाधव यांनी घेतली आहे.
नाव गाव सांगा तुमचं.
मी भारत भीमराव जाधव, राहणार आसू, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय तक्रार आहे तुमची?
ग्रामपंचायतमधले भ्रष्टाचाराबाबत तक्रार आहे.
काय झालंय नेमकं?
15 युक्त आयोगातले 1 1 जुलै ते 2025 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान ग्रामपंचायत आसू येथील ग्रामसेवक यांनी भ्रष्टाचार केलेली.
काय केलं नेमकं सांगता येईल का? भ्रष्टाचार केला म्हणजे नेमकं काय काय केलंय?
असं झालं की अंगणवाडी काल ती फिल्टर 20,000ला दिला, फर्निचर 25,404, CCTV camera 99,400, गावामध्ये फवारणी केली 60,000, अंगणवाडी लाईट फिटिंग 99,600, गावातील केलीच नाही, फिटिंग केली नाही, केली नाही.
केली का फिटिंग केली? म्हणजे फिटिंग केली नाही. बरं, हां.
गावातील रस्ता दुरुस्तीसाठी केला 76,897. ह्या व्यक्तीला मी फोन लावून विचारला असता ही व्यक्ती म्हणलं मी कसलाही काम केलेलं नाही. परत मग पाणी फिल्टर हाता होता हीच काढला, परत 82,000चा पाणी फिल्टर लावला, 82,229 रुपयाचा,
असं एकूण किती भ्रष्टाचार झाले?
15,52,608 रुपयाचा.
आता तुमची मागणी काय?
आम्ही ह्यांच्यावर कारवाई जोर होत नाही, गुन्हा दाखल होत नाही तोवर आम्ही आमरण उपोषण करणार.
उपोषण कुठं करणार आहेत?
धाराशिवला जिल्हा परिषदेसमोर.
किती दिवस उपोषण करणार आहेत?
जोवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. मग जीव गेला तरी चालेल, अजिबात आम्ही काही उठणार नाही.
ह्याच्या आधी काय मागणी केली का? काय तक्रार केली का? काय कधी टाकला होता?
मी माहितीचा अधिकार टाकला होता. माहितीचा अधिकार टाकला 18 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामसेवक साहेबांपाशी दिलता. त्यांनी 30 दिवसात माहिती दिली नाही. मी गट विकास अधिकारी पंचायत समिती परांडा इथे दाखल केलं. 24 ऑक्टोबर 2025 रोजी देऊन आज 50 दिवस झाले तरी ह्यांनी कसलीही सुनावणी माझी घेतली नाही. जाणून बुजून ह्यांनी ही प्रकरण भ्रष्टाचार दबवण्यासाठी ही प्रयत्न चालू आहे,
म्हणून तुम्ही उपोषणचा इशारा दिलाय.
म्हणून मी यासाठी उपोषणाला बसणार आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.